औरंगजेबाची कबर तिथेच ठेवा पण तिला जोडे मारण्याची मुभा द्या, मंत्री भरतशेठ गोगावले यांचं वक्तव्य. औरंगजेबाच्या कबरीबाबत मंत्री भरतशेठ गोगावले यांनी मोठं विधान केलंय. औरंगजेबाची कबर तिथेच ठेवा पण तिला जोडे मारण्याची मुभा द्या अशी मागणी गोगावले करतायत. छत्रपती संभाजी महाराजांची हालहाल करून ज्याने हत्या केली तो कसा होता हे कळलं पाहिजे. त्याचबरोबर अफजल खानाचं केवळ थडगं ठेवलंय तसं थडगं ठेवून रोज जोड्याने मारावं अशा भावना देखील गोगावले यांनी व्यक्त केल्या.
संपूर्ण महाराष्ट्राच्या भावना आहेत की जी औरंग्याची कबर आहे ती तोडावी असं त्यांचं म्हणणं आहे. पण आमचं असं म्हणणं आहे, त्याचं जे थडगं आहे ते थडगं तसंच ठेवून त्याला येणाऱ्या जाणाऱ्याने रोज जोड्याने त्याला हाणावा. कारण ज्या आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना जे हलाल करून त्यांनी जे काय मारलं त्याच पद्धतीने अशा प्रकारच्या शिव्याशाप देऊन जोड्याने त्याला हाणावा असं. आणि ते थडगं मला असं वाटतंय की संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला आणि पुढील भावी पिढीला हे कळणं गरजेचं आहे की औरंगजेब हा कशा प्रकारचा होता तो. आणि जसं अफजल खानाचं थडगं ठेवलं आहे आणि बाकी सगळं तिथून काढून टाकलं आहे, तसं ते बाकी सगळं त्याचा लवाजमा काढून टाकावा आणि फक्त थडगं ठेवून त्याला रोज जोड्याने मार द्यावा असं आमच्या जनतेला वाटतंय.